साईडला आहे ना हँकी कॉर्नर म्हणतात म्हणजे. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
कार मंडळी
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
recipe.
तर तुम्हाला वाटत असेल मम्मी आत्ता थोडंसं बाहेर हां मार्केटमध्ये जाऊन आली.
मार्केटमध्ये
तर तुम्हाला माहितीच आहे मम्मीनी मस्त छोटेसे असे छान गिफ्ट्स आणलेले आहे. तुम्हाला सगळ्यांना दिवाळी छान गेली, खूप छान सेलिब्रेट केलं सगळ्यांनी. आणि काय मम्मी बोल.
तर माझ्या मुली आहे ज्या स्वयंपाकाला आहे, एक धुणं भांड्याला आहे, तर त्यांच्या मोबाईलमध्ये आवाजच येत नव्हती. तर मी काय म्हटलं, बाई यांना काय असा आवाज येत नाही यांच्या मोबाईलमध्ये, तर चल यांना आपण दिवाळीच्या साडीच्या ऐवजी आपण काहीतरी नवीन गिफ्ट घेऊ. तर हे तुमच्यासाठी आज हे नवीन गिफ्ट आहे, तर ते मी माझ्या हाताने माझ्या मुलींना देणार आहे. मी माझे त्यांना परकं समजत नाही, आमच्याच इथल्या घरातला एक हिस्सा म्हणून समजते. त्या पण मला असं काही परक्यासारखं करत नाही. मी जे पाहिजे तसं मला ते खाऊ घालतात, जे पाहिजे ते मी मागितलं ते देतात. तर चला मग आता त्यांना त्यांचं गिफ्ट मी देते.
तसं तुम्हाला त्या आम्ही लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं का काय देणार आहोत. तर तुम्हाला मी
माधुरी चल बरं इकडे ये, तुला मी एक गोष्ट देते.
<laughs>
चल बैस माझ्याजवळ.
ही आमची माधुरी ताई आहे. <laughs>
खूप मला जीव लावते, गरम गरम जेवायला देते. आता पण जेवायला दिलं गरम गरम मस्तपैकी बाजरीची भाकर, आमटी. आता संध्याकाळी बघू काहीतरी वेगळा बेत करू, पण तिने आता गरम गरम दिलं आम्हाला. तर मी
तर ताई बऱ्याच वर्षापासून आमच्याकडे, तर ताई एकदम शांत आहे, जास्त बोलत नाही. तिची आणि ती तिला तिच्या फॅमिलीचं सांगायचं म्हणजे तिला छान एक मुलगा मुलगी आहे. तिचे मिस्टरही खूप कष्टाळू आहे आणि ती सगळ्यांना इतकं धरून चालते ना, आम्ही तिच्याकडे नेहमी ऐकत असतो नाही का. तर खूप छान तिची पण फॅमिली आहे. पण घरात एक आपण म्हणतो ना काहीतरी बोर होतं त्याच्या म्हणून तिला काही गरज नाही, पण ती करत असते का चला बुवा एक घरात बोर होण्यापेक्षा. तर छान आहे तिची पण फॅमिली आणि ती शांतीनगरला राहते माझ्या पार्लरच्या बॅक साईडला. तर आज मम्मीने तिला काहीतरी आणलेलं आहे, म्हणजे ते तर तुम्हाला माहितीच झालंय.
सांगितलंच आहे मी त्यांना.
<laughs>
तर बघा मी बिलासमेत तिला आणलेलं आहे का मी त्याला मोबाईल देईल आणि नंतर मग काही बिघडला वगैरे तर मग मी तर मला तर नाही जाणं शक्य, मग तिचं बिल घेऊन ती दुकानामध्ये जाऊ पण शकेल. तर मी तिला हे गिफ्ट देते आता.
बड्डे तर्फे. <laughs> अरे वा, छान छान. ताई कसं वाटतं तुला?
Thank you मावशी दिल्याबद्दल, खूप छान वाटतंय.
<laughs>
नमस्कार करते हा मी.
तर ताई नमस्कार करते ना. मी ड्रेस बघते आता. मला कॉर्ड सेट किंवा असा पूर्ण ड्रेस असतो ना, तर तो बघते मी.
तर आता ती दीदी दाखवते. तर तुम्हाला वाटलं असेल मी अचानकच आली. खूप गर्दी आहे गावामध्ये. मला व्हिडिओ तिथून स्टार्ट म्हणजे स्टार्टिंग करता नाही आली. आता बघू इथे जर ड्रेस चांगला मिळेल तर ठीक आहे, बघते तसं मी. मी शालीमार साईडला आलेली आहे, तर बघते मी आता एखादा ड्रेस जर मला आवडला तर मी बघते. आता दुसऱ्या दुकानात आलेली आहे मी, तिथे चॉईस करते ड्रेस. आता बघते मला इथे आवडता का. तुम्हाला माहिती मी नेहमी वैशूला घेऊन येत असते सोबत, तर आज मी एकटी आलेली आहे, तर मलाही सुचत नाही मी काय घ्यावं. त्यांनी भरपूर पॅटर्न दाखवले, मी बघते आता मला काय आवडतं. आणि तसं तुम्हाला साईडला आहे ना हँकी कॉर्नर म्हणतात, म्हणजे इकडे ना सर्व जे आपले रुमाल जेही आपल्याला साहित्य लागतं ते इथे मिळतं. तर तुम्हाला इथे मी दाखवते, फॉरेनर आहे ते पण आलेले आहे इथे, काहीतरी हँकी वगैरे घेतात ते. हे बघा, तर इथे सगळे बघा हे जे आहे इथे सगळे स्कार्फ वगैरे मिळतात. मम्मी पण इथूनच घेत असते आणि जे ब्लाऊज पीसचे कट पीस दिसतात ना ते मम्मी इथून घेत असते. ते बघा, किंवा खणाचे वगैरे सगळे सगळे इथे मिळतात. तुम्हाला माहिती मी कोपरगावला नेहमी जात असते. मला तिथे ना वहिनीसाठी ना दोन मस्त छान असे मॅक्सी घ्यायची आहे, तर ती पण बघते. बऱ्यापैकी भरपूर गर्दी आहे इथे गावात. मला अजून काय ड्रेस चॉईस नाही झाला, अजून मला चॉईस नाही होते पटकन. तर हे बघा गर्दी गर्दी गावात. आता भाऊबीजची उद्या गर्दी. तर ती मला एक एक पॅटर्न दाखवते, बघू आता. मला ना एकदा म्हणजे जास्त लागतं बघायला, पण एकदा आवडलं का मग मनात भरलं का काही टेन्शन नाही. मी आता इथे आलेली आहे. मॅक्सी तुम्हाला बोलली मी, मला मॅक्सी घ्यायची आहे, म्हणजे मला नाही, जिथं मी आता कोपरगावला जाणार आहे ना, तर आता मी मॅक्सी बघते छानपैकी, तुम्हालाही दाखवते. इथे छान छान मिळतात. बऱ्याच वर्ष झाले आम्ही इथे येतो, मम्मी आणि मी. दाजी तिचं खूप दीदीचं आमच्या कौतुक करताय. तर दीदीला मी म्हटली तू आज तुला पाडव्याचं काय गिफ्ट दिलं दाजींनी, तर दीदी काय ग?
ही बघ, ही साडी दिली बघ दाजींनी.
हां, म्हणजे तिने अशा पाडव्याची आणि एक दिवाळीची काल जी घातली होती ती एक वेगळी असेल तिची, पण ही बाई साडी घेतली दाजीने तिला. तर सुंदर अशी मोरपंखी ना कलर हा.
आणि हो, मोरपंखी. आणि त्यांच्या इथं ना ब्लाऊज पण लगेच शिवून देतात, तिला एका तासाच्या आत ब्लाऊज शिवून देतात.
हो, तिच्या छान आहे टेलर जे आहे ना, आणि तिची ओळख पण एकदम नाही का दिंडोरीमध्ये खूप तिचा जो स्वभाव आहे बोलका, तर एकदम फेमस आहे ती.
हा ते हा, आणि पिकोफॉल पण.
<laughs> हा, म्हणजे स्वभावामुळे तर पटकन कोणी शिवून देत.
ढोबळे मिरच्या दिल्या.
आज काय मग मेनू जेवायचा?
आता नॉनव्हेज तर केलं असतं, पण काहीतरी आहे कॅलेंडर वरती, नाही तर मग पाडवा येतं काय तर म्हटलं चला मग काहीतरी गोडधोड करू.
पाडवा आहे आज मम्मा, गोडधोड करूया.
काल तर आम्ही पुरण बनवलं होतं, पुरणाच्या पोळ्या, दूध पोळी, भजे, सार भात, कुरड्या वगैरे. पण आज तुमच्या म्हणण्याप्रमाणे जे बी तुम्हाला काय करायचं असेल तुम्ही बनवा, आपल्या स्वयंपाकाला सांगा, तुम्ही तिला मदत करू लागा, बनवा, खा आणि मला खाऊ घाला.
हा, तर मम्मीला तुम्हाला सिंपल वाटत असेल मम्मी अशी ड्रेसवर, तर मम्मी थोडंसं बाहेर जाऊन आली, थोडा आराम केला म्हणून आज
अगं मला टिच भरले
हां, टीच पण भरले अहो मम्मीला एक खूपच.
कमरेला.
हां, तर ना आता उद्या छान मम्मी साडी वेअर करेल, तसं दाखवेलच तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. आता जरी एकदम हे दिसती नर्वस. फराळाचं मम्मीला सर्व घेऊन आलेली आहे बघा. खाली चिवडा आहे, इथे नानकटाई आहे, म्हणजे तिकडे त्या साईडला रोट वगैरे म्हणतात. इकडे बघा हे थंडीचे लाडू पण तिने केले, इकडे करंजी आहे, इकडे शंकरपाळ्या आहे. किती छान ना, मस्त दीदी घेऊन आले हे डब्यासहित. ती म्हणे ते सगळं चुरा होऊन जातो ना आपलं चिवडा वगैरे. तर छान आमचे जेवण झाले, गोडधोड तर बनवलंच होतं, शिरा बनवला, वरण भात, मस्त बटाट्याची भाजी झाली आणि खूप छान आमचं मस्त जेवण झालं. तर आमच्या दोन्ही म्हणजे आमची ताई आहे ती काय आली नाही, तिने एवढे मोठे भांडे घासले. मी किचन आवरून घेतला आणि आता त्यांना पण सुट्टी हवी आहे दिवाळीच्या, मग ती पण 4-5 दिवस येणार नाही, पण आपली ताई माधुरी ताई आहे.
आता ते 2-3 दिवस येणारच नाही,
मम्मी काय बोलली, मला खोकला येतोय.
स्वयंपाकाला येणार आहे, भांडेवाली येणार नाही. तर आता मस्तपैकी जेवण झालंय, थोडा चक्कर मारू म्हटलं, त्याच्या आधी तुम्हाला दाखवून देऊ, नंतर चक्कर मारू, मग काय दुखले येतील परत. मी थोड्या वेळ झोपायला आणि मग जाईल कामावर. नाही तर पोरगी आली तर घरी राहील, असं काही नाही. ती आहे 1-2 दिवस अजून.
तिच्या पण नणंदबाई वगैरे येतात, माझ्या पण येतील नणंदबाई, योगिताई आहे त्या पण येतील उद्या परवा. त्या त्यांच्या नणंदबाई आल्या का मग त्या इकडे येतात, असं चालू असतं. आणि थोडासा माझा आवाज चेंज दिसत असेल. तर आजचा खूप असा धावपळीचा व्हिडिओ असेल, तुम्हाला वाटत असेल कदाचित कधी मध्येच काय दाखवलं, कधी तू तुझं शॉपिंग दाखवली, मम्मीचं दाखवलं, तर तसाच योग येत गेला तो म्हणून असं दाखवण्यात आलं, किंवा मी म्हणजे योग आला तो म्हणून ते दाखवलं मी जसं आहे तसं रुटीन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्हाला लाईक करा, शेअर करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye bye, happy Diwali.
Bye, happy Diwali.